Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. सफाई कामगारांची नोंदणी, पुनर्वसन व लाडपागे समितीमधील अर्ज तात्काळ निकाली काढण्यात यावे. आमदार प्रणिती शिंदे यांनी सफाई कामगारांच्या जिल्हास्तरीय दक्षता समितीमध्ये केली सूचना. सोलापूर, आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी आमदार प्रणिती शिंदे यांची माननीय जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांच्या समवेत जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये हाताने मैला उचलणाऱ्या सफाई कामगारांच्या विविध विषयावर बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये हाताने मैला उचलणाऱ्या सफाई कामगारांच्या संदर्भातील जिल्हास्तरीय दक्षता समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात घेण्यात आली. यामध्ये सफाई कामगारांची नोंदणी, पुनर्वसन, सफाई कामगारांना आवश्यक ते साहित्य पुरवणे, स्वच्छता अभियान ॲपची प्रसिद्धी, लाडपागे समितीच्या शिफारशीची अंमलबजावणी करावी, अस्वच्छ व्यवसायात काम करणाऱ्या पालकांच्या मुलांना शिष्यवृत्ती योजनेसाठी प्रमाणपत्र देण्यात यावे, शासनाच्या विविध योजनांचा लाभ देण्यात यावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य आवास योजनेची अंमलबजावणी करण्यात यावी, तसेच सफाई कामगारांची मुले आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावी, बेरोजगार मुलांना व्यवसाय संधी देण्यात यावी, यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी जागा मिळावी, याबाबत आमदार प्रणिती शिंदे यांच्यासमवेत चर्चा करण्यात आली. यावेळी ओ एस शीतल कंदलगावकर, उमेश पुजारी, समाज कल्याण उपायुक्त सुलोचना सोनवणे, नगरपालिका प्रशासन अधिकारी आशिष लोकरे, सोलापूर महानगरपालिका सफाई अधीक्षक च चराटे, अशासकीय सदस्य बाली मंडेपू, सायमन गट्टू, श्रीनिवास रामगल, वैभव गीते, नरसम्मा कोमल्लू, सरोजा गुडशेल्लू आणि जिल्हा परिषद कार्यालय अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक, शहर पोलीस ए सी पी व बहुसंख्य सफाई कामगार उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.